कोकणात प्रत्येक गावात एक जागा असते, तिथे रात्री कोणी जात ना. म्हणतात तिथे गावाचो राखणदार बसता, अंधारात गावाचं रक्षण करत. तो देवासारखो शांत पण जागो. रात्री वाऱ्याने झाडं हलतात आणि वाटतं तोच चाललो. तर नमस्कार, मागोवा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण राखणदारचे आपल्या काही मित्रांना आलेले अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. एकदा वेंगुर्ल्यात मित्राने नवं घर बांधायला घेतलं. गावकऱ्यांनी सांगितलं, बाळा त्या झाडाखालची जागा राखणदाराची असा, तय खोदू नकोस. पण त्याने म्हटलं, अरे काय ना होणार. दुसऱ्या दिवशी जेसीबीचं इंजिन थांबलं. कितीही चालू केलं तरी सुरूच झालं नाही. म्हातारे म्हणाले, राखणदार रुसलो असा बघ. तेव्हा गावातल्या एका म्हाताऱ्याने फूल नारळ घेऊन त्या ठिकाणी पूजा केली. तो म्हणाला, माफ कर राखणदारा, पोरांची चूक झाली. आणि त्या क्षणी इंजिन सुरू झालं. त्या दिवसानंतर ती जागा तशीच सोडून दिली. तेव्हा कळालं, राखणदार म्हणजे भीती नाही, तो आपल्या भूमीचा सन्मान असा. कोकणातील भयावह गोष्टी आपण ऐकूनच असाल. काही लोकांचे असे म्हणणे आहे की कोकण भर दिवसात जितकं सुंदर दिसतं तितकंच रात्री भयानक होऊन जातं. कोकणात पावला पावलावर अशा अनेक गोष्टी ऐकण्यास येतात जी आपल्या रात्रीची झोप क्षणार्धात उडवून टाकेल. पण एक नाव मात्र या सगळ्याच गोष्टीत सर्रास ऐकायला येते, ते म्हणजे राखणदार. असंच एकदा आचरा या मित्राच्या गावी आम्ही गेलो होतो. तेव्हा रात्री 2च्या सुमारास गप्पा मारून झोपायला गेलो. गेट लावलं, कुलूप टाकलं. आम्हाला माहीत नव्हतं ती राखणदाराची बसायची जागा होती. थोड्या वेळाने बाहेरून आवाज येऊ लागला, जणू कोणीतरी काठीला घुंगरू बांधून गेटवर आपटतंय. पहिल्यांदा म्हटलं, कुत्रा का कोण, सोड. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा तसंच झालं. त्या आवाजाने अंगावर काटा आला. सकाळी गावचे गावकर म्हणाले, ती राखणदाराची वाट असा रे, तर रात्री कोणी जाणार नाही. तेव्हा मनात एक विचार आला, काही जागा गावातल्या सगळ्यांसाठीच नसतात, त्या फक्त राखणदाराच्या हक्काच्या असतात. असाच अजून एक किस्सा मसुरे गावातील वाडीतल्या मोहन काकांसोबत घडला होता. मोहन काका गणपतीची मूर्ती घडवत असत. गणेशोत्सव जवळ आला होता म्हणून दिवस रात्र काम चालू होतं. एका रात्री ते लघुशंकेला बाहेर गेले आणि चुकून राखणदाराच्या जागेवर गेले. त्या क्षणानंतर ते गायब झाले. आजपर्यंत सापडले नाहीत. गावकऱ्यांनी सांगितलं, राखणदाराने शिक्षा दिल्यान. किती खरं किती खोटं कोण जाणे, पण त्या घटनेने सगळ्या गावात भीती आणि श्रद्धा दोन्ही निर्माण केली.
कोकणातल्या अशाच अनेक गोष्टी प्रसिद्ध आहेत. जेव्हा रात्री अपरात्री कुणी बाहेर फिरत असेल तेव्हा तेथे धोका असल्यास राखणदार स्वतः येऊन इशारा करतो आणि आल्यावाटे परतण्यास सांगतो. पण जर कोणी राखणदाराचे ऐकले नाही तर त्या व्यक्तीला शिक्षेस पात्र व्हावे लागते. तसेच चित्रविचित्र अदृश्य शक्तींचा सामना करावा लागतो. एकदा असंच भजन करून आम्ही रात्री 2च्या सुमारास घरी जात होतो. रस्ता एकदम शांत, वारा गार. अचानक कोणीतरी खांद्यावर हलकासा हात ठेवल्यासारखं वाटलं आणि बाजूला सारल्यासारखं झालं. मागे वळून पाहिलं, कोणीच नव्हतं. नंतर समजलं ती वाट राखणदाराची असा. त्या क्षणी जाणवलं तो रागाने नाही तर रक्षणासाठी आलाय. राखणदार म्हणजे आत्मा नाही, तो श्रद्धा असा, आपल्या भूमीचा साक्षीदार असा. गाव झोपलो तरी तो जागा असता, वाऱ्यासोबत त्याचं अस्तित्व फिरता. तो देव असा, रक्षक असा आणि आपल्या कोकणचो खरोखरचो रखवालदार असा. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी मागोवा या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तुम्हालाही असा काही अनुभव आल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा.